अतरंगी ही टबाळ खोरा गावभर फिरतोय रेडा, अतरंगी ही टबाळ खोरा गावभर फिरतोय रेडा. हे गाव गाडा अन भलताच राडा, अन गाव गाडा अन भलताच राडा, गाव गाडा अन भलताच राडा, दीड शहाण्यांचं अहो लई लई राडा.
सरपंच, तुम्हाला किती दिवस झाले मी म्हणतोय राव मला कामावर ठेवा कामावर ठेवा, का बरं तुम्ही मला कामावर ठेवा ना बरं?
हा. अरे का सुन्या, तुला कामाला ठेवून काय करतो आता? तात्या नाही वे कामा गाव आपल्या.
हा मग असू द्या की तात्या काय कवर तुम्ही आता म्हातारी बैल रेसला पळवणार आहे. तात्याचं वय झालंय आता. अहो तात्या काम करल आणि ह्यो त्याच्यावर मुकादम म्हणून राहील की.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा
अरे काय बरोबर आहे का गाना, तू म्हणतोय का म्हातारा झाली म्हणजे का आपल्याकडे त्यानं पंधरा वीस वर्ष काढली आणि आता त्याला लगे हाकलून द्यायचं वय.
अहो हाकलून द्या असं म्हणलंच नाही मी.
मग
अहो आता तात्याचं वय झालं, तात्याला जरा आराम करू द्या. त्याच्या जोडीला सुनील आला ना, मेजर मेजर काम ह्यो करल आणि किरकोळ सारकोळ काम तात्याला करू द्या ना. कवर तुम्ही तात्याला राबवता. अहो ह्यो सरळ सर तुम्ही अन्याय करताय गरीब अहो. अहो दहा पंधरा एकर रान त्या एकट्या तात्याच्या जीवावर तुम्ही लोडवर टाकले. आणि सुनील आहे ना, सुनील बीएससी अग्री झालाय.
बीएससी अग्री आणि ह्याची कधी बीएससी अग्री झाली?
आणि मग
आला का काय सांगतो का ना तू, ही बियाणं दहावी नापास आहे, आता गावातलंच आहे का बाहेरच आहे वय?
अहो शिक्षणात तो दहावी नापास आहे मला माहिती आहे, पण शेतीच्या बाबतीत आहे ना बीएससी अग्रीला तो ऐकणार नाही.
हा
पाट टासायला लावा, सऱ्या वडायला लावा, बेन करायला लावा, ऊसाची लागण करायला लावा, ए टू झेड शेतीतली सगळे काम त्याला माहिती आहेत.
आणि एखाद दिवस जर ट्रॅक्टर कुणाचा नाही मिळाला तर बैल कसा खांद्यावर नांगूर घेतो तसा नांगूर घेऊन रान सुद्धा नांगरतोय मी.
आणि बघा बरं तुम्ही, ही तब्येत कशामुळे सिक्स पॅक झाली अशी?
हा?
कशामुळे? ही लोकांचं असं बैल नाही मिळालं, नांगूर उचलून उचलून ह्याची तब्येत अशी झाली या. लय प्रामाणिक पोरग आहे नाना, घेऊन टाका कामाला, उद्यापासून तू येऊन सुरुवात कर. असं बिना नानाचा निव्वळ पिक बरबाद आहे ती सगळी.
जळून चालला ऊस
ए!
हा
तो जळून तुमचा.
अरे काय येडं बेड झाला काय? माझी पिकं बरबाद आहे ती वय.
कशी शानी ती वय.
अरे गावात ह्या बाजीना तर नाद नाही आणि टनेजला सुद्धा नाद नाही. अरे दीडशे टन इकरी काढणारा एकमेव बाजीना नाही आहे का कोणाचं दीडशे टन गेलेला?
किती?
सांग सांग ना मला कोणाचं गेलाय दीडशे टन.
आणि कवा गेला तुमचा दीडशे टन ऊस?
अरे गेला कुठला, जाईल आता.
काल तुला माहित नाही बे.
काय काल
तू नव्हता काल इथं, तू ओढाल ती उसाला आपल्या.
हा मग ऊस तर नेला ना तसा दिसतोय असा.
अरे तसाच म्हणजे, अरे त्या टोळीला कळनाच गाना शाच कुठनं लावायचं, कडच गावाना त्यांना.
हा हा आता कशी कडगावल अहो त्यात आईचं नाही तितकं झालंय सगळं. यलतार म्हणू नका, काँग्रेस म्हणू नका, गावात म्हणू नका, डोक्यापेक्षा उ- ऊसापेक्षा वर गेलंय ती.
उसत दिसना त्यातनं.
आला का काय बोलताला का तुम्ही? आबरू घालवता का माझी? लाजा वाटते का तुम्हाला? तुम्ही माझे कार्यकर्ते आहेत का दुसऱ्याचे?
काय राव नाना, अहो नाना तुमचंच कार्य करताय म्हणून तुम्हाला चांगला सल्ला देतोय.
अरे ऊस कसा दांड्याचे दांडे, त्यामुळं आबरू घालवायची नाही. हो ती जाऊ द्या. ही बघा आता कशी काय भेंडी लावली.
अरे भेंडी राव नाना एक नंबर आली राव.
आणि येड का काय, ह्या भेंडीचं उत्पन्न आहे का नाही?
हा
हे बाजीनं ना तुला नोटा मोजून दाखव, तू अडीच लाख रुपये काढणार, अडीच लाख.
हे एवढीशे चार पाच अडीच लाख रुपये
तुला कळेल. पट्टी आली का नाही, प्रत्येक पट्टीची पावतीच दाखवतो तुम्हाला. वाघांनो नात करताय वर माझा.
होय ना ना एवढं तुम्ही चार चार पाच अडीच अडीच लाखाचं उत्पादन काढताय, मग तुमची गरिबी का हटाना?
हा अरे काय करतो या पैर माग पोरांची शिक्षण चालल्यात का ना, घरचं हाय.
हा
आता तुला काय सांगायचंय, पैसा किती लागतो. आता तुला एक तुझं नाही लगीन, तुला पोरण बाळण काय करणार आहे तुला?
लय हा का ऐका, तुमची शेती एक नंबर आहे, माझ्या लग्ना येऊ नका, आलं लक्षात? लग्ना येऊ नका, दुसरा विषय बोला.
दुसरा विषय हे जाऊन दे मग भेंडीचं, चल सोडून दे विषय. चल तुला प्लॉट दाखवतो आपल्या मकाचा,
काय बोलताय?
इंटरनॅशनल मका नावच दिलंय मी.
होय
नाद नाही करायचा. अरे ही भेंडी तर बघाच, आणि आता मका दाखवतो तुला. चल.
हे कालवनापुरती भेंडी द्या बर का झाल्या.
अरे कालवण काय, तीन दिवस दे तू लगातार तुला भेंडी. गणा कस काय मका आहे बघ.
ना ना ही मका असली वय, एवढीशी मका काय उपयोगाची?
हा हा असली म्हणतोय वहीला.
शर्टाला केली का?
अरे तुझ्या डोक्यात फरक आहे काय? लाखो करोडोची मका ही शर्टाला केली का तोंड घेऊन बोलतोय.
सरपंच ह्यातला एक गुंठा माझ्या गाईला देता का हो?
हा
तात्या इकडे वाय जरा बस बिस जा.
काय सध्या
हे ऊन कसलंय ऊन? हा
मकाला औषध मारलेच पाहिजे, गावात उगवायला लागले, टिकली पडती, काय करायचं?
आव तुम्ही किती जरी औषध मारलं ना अक्षरशः ना सुन्या ह्यांचं खांदा येत ना जिजल्यात पंपान हा औषध मारून मारून. अरे ह्या नानाचा रानात इतकं गावताल हवरीत ना रान, आता औषध मारून पुढे गेला माणूस, आलो दोन दिवसांनी कंबर एवढं गावात.
मग काय तर. आणि नानाचं वैयक्तिक तुमचं लक्ष आहे का वैयक्तिक रानाव?
लका लका तुम्ही माझ्या बरोबर आलाय म्हणजे माझं काय गडी फेतवाय आलाय का?
गडी फितवाना नका र, नका गोर गोरी गरीबाचा नका र तळतळ घेऊ ना ना किडाळा पडून मरचाल तुम्ही.
तात्या
हा
नक बघा त्या माणसाकडे राव.
अरे तात्या मी लोड दिलाय का हो तुम्हाला कधी?
हा. नाही नाही, तुम्ही आहे म्हणून मी टिकलो.
हा का एवढंच काम झालं पाहिजे तेवढंच झालं पाहिजे गणा तुझं तोंड सांभाळा, तुला सांगतोय. तात्याला विचार बरं, विचार.
आपण
नाही नाही नाही, तुम्ही कधी त्रास दिला नाही.
नाही ना?
नाही नाही, सांभाळून घेत्यात म्हणून मी टिकलोय.
नाही. अव तुम्हाला सांभाळून घेण्याशिवाय पर्यायच नाही. आता गडी मिळतोय का मार्केटमध्ये? तुम्ही जाता तात्या गेला ना तीन चार लाख रुपये उचल तुम्हाला अशी देत्याल आणि कामाला या म्हणत्याल तुमच्यासारखी.
तुला का गप बस की. हा
बरं असू द्या. नाही ना ना चांगला माणूस आहे. बर तात्या, अं, तुमच्या गावाकडे येता जाता एखादी पोरगी असली तर बघा की आपल्या सुनीलला.
हा. आ, चांगल्या पोरांना पोरगी द्यायना तर ह्याला कोण द्यायचं पोरगी?
म्हणजे हो चांगलं नाही होय.
बघितलं का ना ना कशी मला जिथे गावात नाव ठेवतात,
आता ही
नाही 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 ऐक की, म्हणजे आपली लायकी बघा, ह्यांना सुद्धा माहित गेलंय झालंय की आपण चांगलं नाही.
तुमच्या संगतीला म्हणून नाव ठेवतात.
ती नीट वाघ जरा आला का
अरे सुनिया माझ्या बरोबर दोन दिवस येतोय, इतर वेळी नीट वागतोय का? जाऊ दे मरून तिकडं. आला का? हक तात्याची पोरगी आली डबा घेऊन.
पुरं मात्र काळजी आहे बाबा.
पोरगी
अहो टायमीला खायचं नाना सुद्धा कोणी घालत नाही एवढा पंधरा वीस एकराचा बागायदार.
अ, नाही नाही, पोरगी माझी लय काळजी करते.
तात्या डबा आणलाय, जेवून घ्या.
हा हा.
तुम्हाला कळत नाही का लवकर यायचं घरी जेवाय? मला शाळेत जायला उशीर होतोया.
बघ सिद्धी, त्यांची काय चूक नाही बघ. त्यासाठी ना बांधिलकीत कुणाच्या कामाला राहायचं नाही आणि कधी कुठल्या मालकात उचल घ्यायची नाही. माणसाला जेव्हा वेळ मिळत नाही, कुठं पाहुण्या रावल्याचं कुठं लगीन धावत नाही, कार्यक्रम कुणाचा का करता येत नाही.
अरे हो की पण का ना, आता का मी का म्हणलं होतं का सगळं मारूनच जा म्हणून? काय का बोलतो तू बी? जाऊ दे मरू दे, गेला असतं ती थोड्या वेळाने. आणलाय ना बाळाने डबा, असू दे जेवतेल. होय बाळा, तू कितवी ते आता?
मी आता दहावीत आहे.
दहावीत आहे होय.
हो.
अगं मग पहिल्या सत्राला किती टक्केवारी पडली?
मला सत्त्याण्णव टक्के पडलेत.
सत्त्याण्णव टक्के पडली.
हो.
ना ना लय हुशार आहे सिद्धी.
लका खरंच लका सिद्धी सत्त्याण्णव म्हणजे टॉपरला गेली तू फार.
मग
म्हणजे काय आता म्हणायचं त्याला, मला बी नाही लई येत.
हा तुम्हाला येत नाही म्हणजे तुमची बुद्धीची तेवढी पात्रताच तेवढी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लय जुळणार बी नाही आणि तुम्ही असल्या इशात लय पुढे जाऊ नका. मी काय म्हणतोय तात्या, सिद्धीला चांगलं शिकवा बरं का, मोठ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या, पोरगी शंभर टक्के डॉक्टर होईल.
हा बोला की. कुठे एवढे शिकवाय, पैसा पाणी आहे आपल्याकड, शिकवतो आपले चार बुक शिकली बास झालं, लग्न करून टाकायचं.
असलीच परिस्थिती बघा. म्हणजे हो काय ते म्हणतात ना, ज्याच्याकडे दात आहे त्याच्याकडे चण नाहीत आणि ज्याच्याकडे चण आहे त्याच्याकडे दात नाही. मग जिथं पोरी हुशार आहेत तिथं पैसा नाही आणि जिथं पोरांना काहीच आहे ना तिथं मुबलक पैसा.
बरं चला तुम्ही जेवून घ्या, मला जायचंय, उशीर होतोया.
अरे औषधच आहे तर बाळा, तिथं जाता जाता झाडाखाली ठेवू जा, तिथं हा जा झाडाखाली.
बरं जाऊ का?
जा बाळा.
हो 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 चालते हो.
अभ्यास कर मन लावून. काय
सिद्धीला का खरंच लईच हुशार आहे पोरगी, आला का मला लईच आनंद वाटला खरंच.
अहो ना ना जेव्हा मी तिला रात्रंदिवसा बघतोय का नाही तेव्हा ती पोरगी अभ्यासच करत असती या.
होय रे सुने, तू तिला रात्रंदिवस कशाला बघायचा जातो?
हा?
चांगलं नाही. हा
नाही अहो, वाटण येता जाता दिसती व.
नाही नाही, पण दुसरीकडून रस्ता बदलून जावं.
हा.
तू कोणाच्या घरी जात जाऊन ह्यांना सुद्धा माहिती तू शाना पोरगा नाही ती.
हम्म.
आणि काय करा, अं, दोन चार डॉबरमॅनची कुत्री पाळा.
कशाला बाबा?
रस पाळतो की.
आले का लक्षात? हा, ही अशी चार दोन कुत्री रस्त्याने फिरतात ना, डॉबरमॅनची चांगली चौकी कुत्री पाळायची, म्हणजे येत नाही.
म्हणजे दारात कोण
असू दे
हा, दारात कोण येणार नाही.
येत नाही. पाळतो पाळतो.
आणि औषध मारा आणि जेवून घ्या.
हो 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 आता एवढा टोक.
तात्या औषध राहू द्या आता मारायचं, जेवून घ्या पहिलं.
हा. बर.
अव ही नासकी ती नाही गावातली काय, ती मलाच लगे नाव ठेवणार.
बस बस बस.
हो चला, जेवून घ्या, जेवून घ्या आता, बाद झालं, चला.
हो हो हो, जेवण घेतो जेवण घेतो.
कस काय चाललाय बाळा अभ्यास?
चाललाय की, चांगला चाललाय.
चांगला चाललाय ना?
हा.
चांगलाच अभ्यास कर.
हो.
तुला सांग का, तर एक आपल्याकडे चार रुपये आहेत म्हणून, नाहीतर आपला कैलास तात्या माहित आहे ना, त्यांची पोरगी ती सिद्धी.
हा माहिती आहे की. हा सिद्धिताई वे.
हा किती हुशार आहे पोरगी, हाय की नाही?
हो हुशार आहे की. हा.
आणि मग तुला सांगतो आता काय म्हणतोय कैलास तात्या माहित आहे का, आता दहावी झाली की लगेच लगीन करून टाकू म्हणतोय.
काय म्हणत होता?
काय करणार आहे, पैसे आहेत का अभ्या त्यांच्याकडं, सांग ना मला तू.
हो. माहितच की.
मग म्हणून म्हणतोय मी पैसे घालतोय तर अभ्यासात टॉपला गेला पाहिजे, ध्यानात ठेवू.
हो.
हा हा कर कर कर.
करतोय की.
आता काय रे करायचं त्या गरिबांनी, पैसे कुठनं घालवायचं?
अहो पण दादा आमच्या अकॅडमीत काळे सरांनी आम्हाला सांगितलं होतं की बारा तारखेला काहीतरी आमच्या अकॅडमीत झेप टॅलेंट हंट म्हणून परीक्षा घेणार आहेत आणि त्यातही का नाही कॅम्प्युटर, लॅपटॉप, सायकल असं खूप बक्षीस देणार आहेत आणि शंभर टक्के फी माफ होण्याची शक्यता आहे.
बर,
म्हणजे हुशार असलं ना एखादं पोरग तर अं, त्याला शंभर टक्के स्कॉलरशिप अकॅडमी खर्च करणार त्याचा पूर्ण वर्षाचा.
म्हणजे कसं ती हा शंभर टक्के म्हणजे सगळं पैसे तेच भरणार होय?
हो. हो, स्वतः सगळा अकॅडमी खर्च करणार.
होय शपथ. मग ह्याच खाण्यापिण्याचं कसं काय?
आता ते काय मला माहित नाही, पण तुम्ही राऊत सर तुमच्या ओळखीचंच आहेत की दादा, मग त्यांना विचारून बघा की.
हा अरे हायतच की, ती तर इसरीलच मी. होय र, मग असं करतो मग कैलास त्याला बी त्याच्या पुरीला बी उद्या घेऊ, कारण तुला आज सोडायचा होता का नाही, मग आजचा आज आजच्या दिवस राहून दे, तू अभ्यास करत बस.
हा. हा. बर.
उद्या सकाळनं काय करू, कैलास तात्याला एक बी घेऊ, पुरीला बी घेऊ, गणाला बी घेऊ संग.
हा.
गणा असल्या वयस बोलक आपलं बघू मग उद्या झालं तर झालं, गरीबाचं कल्याण येड्या लय भारी होईल.
हा. हो.
असू दे.
आणि सिद्धिताई बी हुशार आहे, ती शंभर टक्के लागल, शंभर टक्के स्कॉलरशिप भेटेल तिला.
आता काय बाबा, ती म्हणती पहिल्या सत्राला सत्त्याण्णव टक्के येतो.
सत्त्याण्णव.
हो मग असं कर, तू अभ्यास करत बस, मी आता जाऊ ना ही आनंदाची बातमी एक नाही तात्याला सांगतो.
हा.
आईला तात्या बी असं खुश होईल की नाही, कारण काय त्या गरीबाच्या चेहऱ्यावर हसू येईल होईल का असलंय म्हटल्यावर.
चाल.
कर अभ्यास कर.
हा.
त्यांना कसलं भारी वाटत असेल.
उतरायचंय ना?
हो. चला या की खाली.
आयला ना ना लका दिवसांदिवस मजला वाढतच चाललाय की.
हा मजला म्हणजे काय का ना, अरे ऍडमिशनच तेवढी येते, माणसं पैसे भरून ऍडमिशन घेते तिथं.
काय
मग
अहो शिकवत्यात लय भारी, त्यामुळे एवढी ऍडमिशन आहे ती.
काय बोलतोय
मग
याला इतरा की हे अरे गैवर का घातलाय तो?
ना ना गैवर नाही राव ह्यो.
मग
अहो असली तर शाळा मला जर मिळली असती आणि असल्या शाळेचं माझं ऍडमिशन झालं असतं ना तर आता मी कलेक्टर असतो. लय हुशार होतो मी शाळेत. शिक्षक लोकांचं शाळेत इन्स्पेक्शन असलं ना तर मलाच पुढे बसवायची माझी ह्यो विद्यार्थी लय हुशार आहे म्हणून.
अरे हुशार पण तुझी लायकी नाही र.
मला
म्हणजे तिथं
हो आमची लायकी आहे की तुमच्या माग प्रचार करायचं, तुमचं झेंडा घेऊन फिरायचं, तीच आमची लायकी. हा
अरे शांत बस ना, माणसं बघते ती माझी.
हा बघू द्या की कळू द्या त्याला किती चालीस आहे सरपंच आहे. ह्याच्यात माग प्रचार करून वाटतो झालं माझं.
अहो अरे गप केलं का तू परत आणणार नाही हा, उगा आणला
अहो गाणं भाऊ नका करू भाऊ. माझ्या मैत्रिणी बघते त्या. अहो गाणं भाऊ.
असं तुझ्या भावना काय त्यात माझ्या भावना समजून.
गाना. गप गप किस
सांग की कशाला आलोय आपण इथं?
सॉरी सॉरी,
गप रडू नको
शाळा किती भारी.
आता, काय तसं करू नको.
अहो तसं नाही ना ना, अहो लय लय हुशार हो तुम्ही.
पण कसं होत मी इज्जतदार आहे र.
होय पोरींनो, ना ना कधी बी कुठं जाताना शाळेची चाचपणी केली पाहिजे, विचारपूस केली पाहिजे, आतल्या गोटातल्या माहिती कळती.
बरोबर
काय माहिती का बाळांनो, इथं आम्ही ऍडमिशन घ्यायला बघायला आलोय. हा इथं काहीतरी बारा तारखेचं काहीतरी आहे ना जबच आहे ना, होय? शिकवतातच का इथं?
छान शिकवतात.
होय. आणि खायची विची काय व्यवस्था?
छान आहे.
खाण्यापिण्याचं चांगलं असणार हे तुमच्या दोघीकडे बघूनच कळतंय या. बर अभ्यासाचं कसं काय? हा अभ्यास चांगलाच असणार आणि तू बी अभ्यास चांगलीच करत असणार.
नव
तुला चष्मा लागलाय. जो अभ्यास लय करतो ना त्याला चष्मा शंभर टक्केच लागतो. मला तिसरीत असताना चष्मा लागला होता. रात्रून दिवस आठ दहा टाइम मी अभ्यास करायचो.
अरे कधी लागला काय बी सांग.
अभ्यास करत तवा लागला. आता अभ्यास बंद झालाय तर कुठनं चष्मा लागन? निवळ मूर्ख आहे आणि हे आमच्या गावचं सरपंच निवळ अडगाळे. जावा बाळांनो तुम्ही. हा
ए तुला
आयला
अहो चला लवकर.
मी काय म्हणतोय, तू माझी माझी बाबरू घालवतोय का?
ना ना त्यांना काय कळतंय त्या
नमस्कार.
नमस्ते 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 नाना, नमस्ते गणाभाऊ.
दिवसांदिवस तब्येत सर वाढतच चालली बर का.
असं नाही नाना, सांगावं लागतं, आपली माणसं आहेत.
आहे की बरोबर. बरं काय चाललंय ह्याचा कसं काय अभ्यास चाललाय?
नाही नाही, ऋतू खूप चांगल्या पद्धतीनं करतोय. तुम्हाला अं, दर टेस्ट झाल्यानंतर मेसेज येतच असतील आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रगती चालू आहे त्याची,
हो येते.
चांगलं करून घ्या अभ्यास,
खूप छान पद्धतीनं करतोय.
नाही तर बाप तर काय तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे चांगलं आहे. आणि तसंच पोराचं बी नाव, बापाचं जसं नाव चांगलं आहे गावात, पोराचं
नाही नाही, आता नाना तुम्हीच बघितलं असेल, इथं टाकल्यापासून तुम्हाला प्रगती त्याच्यामध्ये जाणवते का नाही?
नाही चांगली प्रगती चांगली आणि अभ्यास बी तो बी करतोय आणि त्याची प्रगती बी, इथलं शिक्षण क्वालिटी बी तो स्वतः सांगतोय चांगली आहे.
लय हुशार आहे, अभ्यास बी करतोय बरोबर,
त्यामुळेच मग आम्ही आज काय झालं आता म्हणलं ह्याला सोडायचा बी होता, तुमची दोन तीन दिवस सुट्टी होती ना मंथ एंडिंग काहीतरी, त्याला बी सोडायचा होता.
हो, सुट्ट्या होत्या. हो बरोबर.
आणि ही बघा कैलास तात्या, हा माझ्याच रानात असते तर कामाला, बारा तेरा वर्ष होऊन गेली.
नमस्ते. बर बर
एक बिचार एक ते आपल्या तसं काम करतात प्रामाणिक.
चांगले प्रामाणिक व्यक्ती आहे.
आणि त्यांची मुलगी आता ती जी दहावी चालली या, प्रथम सत्राला बी अशी तिने मार्क पाडले, ते सत्त्याण्णवच्या आसपास टक्केवारी पाडली, सत्त्याण्णव पॉईंट काही काय का हा सत्त्याण्णव पॉईंट पाच टक्केवारी पाडली बघा.
बर बर बर.
मग तीच जरा अं, आब्यानं सांगितलं मला की काहीतरी झेप का काय आहे काय आता मला नाही
हम्म.
हा हा हा
हा हा बारा तारखेला काहीतरी
इतकं माहित बरं का.
बरोबर बरोबर.
आहे ना परीक्षा, तीच म्हणलं
हा हा बारा तारखेला
आपली हा मग काय करू आता, ह्या परीक्षेच्या मार्फत तर बक्षीस असणारच आहेत, स्कॉलरशिप पण आहे.
बक्षिसाचं काहीतरी
पण तुम्ही म्हणताय की ह्यांची अगदी परिस्थितीच नाही, अगदी तीनशे चारशे रुपये रोजाने काम करतायत, की तुमची अडचणच आहे राहण्या खाण्यापासून सगळ्याचीच. तर त्या संदर्भात आपल्या संस्थेचे जे संचालक आहेत गाडगे सर, काळे सर, यांच्याशी आपण चर्चा करू, ते नक्कीच तोडगा काढतील याच्यामधून.
चालतंय की मग, लय भारी होईल.
चालतंय की मग
चला तात्या, भेटू आपण.
चला भेटू.
चला
ऋतू जा क्लासमध्ये.
चालतंय.
जा.
काय होतं, लेक्चर चालू असतात
हा
हा
आणि आपली जी अकॅडमी आहे ती अकरावी बारावी सायन्स, त्याचबरोबर नीट जेई सीईटीची तयारी करून घेणारे खूप चांगल्या पद्धतीनं आपण तयारी करून घेतो.
हा
अकरावी बारावी म्हणजे कॉलेज प्लस कोचिंगची आपली अकॅडमी आहे.
हा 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 नाही लय नाव आहे सर तुमचं, अकॅडमीचं लय नाव आहे. रिझल्ट बी आहे ना पोरांना
रिझल्ट आहे
नाही नाही
कळतंय ना.
का?
अहो, गेली सलग बारा वर्ष आपलं हे ज्ञानदानाचं कार्य चालू आहे.
हा तेवढं आहे, चांगलं करताय सर.
चांगलं चला चला. नमस्कार.
नमस्ते.
हे आपले पालक बाजी नाना सोनवलकर, त्यांचा आपल्याकडे विद्यार्थी ऋतुराज सोनवलकर, तर ते बारा जानेवारी आपली जी परीक्षा आहे जे टॅलेंट हा त्या संदर्भात आले.
अच्छा, नमस्ते. हो हो. झेपची परीक्षा. हम्म. अच्छा,
काय झालं सर, माझा तर मुलगा इथं शिकतोयच.
हम्म. हो, आहे की तुमचा ऋतू आमच्याकडे आहे.
हा, आणि अकॅडमीला कशी फॅसिलिटी काय हे सगळं मला माहितच आहे.
हां. हम्म, हम्म.
काय झालंय आता, हे आमच्या गावचे कैलास ताते आहेत.
बरं, नमस्ते.
हा, गेली दहा पंधरा वर्ष माझ्याकडेच काम करतात आपल्या शेतात.
बरं बरं बरं.
परिस्थिती गरीब आहे आणि त्यांची मुलगी आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
इतकी टॅलेंट आहे. आता प्रथम सत्र झालं ना दहावीचं, त्याला सत्त्याण्णव पर्यंत मार्क पडले तिला.
बरं. हम्म, हम्म. अरे वा, अभिनंदन दिदी, हा. छान, हुशार आहे.
मग आता बोलत बोलत असा विषय झाला आमचा की हे म्हणले काय आपण शिकवणार नाही, म्हणजे दहावी झाली की आपलं कुठंतरी लग्न करून देणार असं म्हणत होते.
बरं. हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
काय झालं, मी घरी गेल्यानंतर माझ्या मुलाने सांगितलं मला, आमच्या अकॅडमीत असं असं काय आहे, म्हणजे आता काय ते टॅलेंट झेप वगैरे काहीतरी आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हो, बारा तारखेला आपल्याकडं झेप टॅलेंट हंट टेस्ट आहे.
हा, तर त्या संदर्भातच आम्ही आलोय तुमच्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
आम्हाला जरा सविस्तर सांगा काय आहे.
चालेल. हा. तुम्हाला ह्या परीक्षेविषयी अगदी योग्य माहिती मिळाली आणि तुम्ही योग्य वेळेत आलेला आहात. आता ही झेप टॅलेंट हंट टेस्ट बारा जानेवारीला सकाळी साडेदहा ते साडे अकरा अशी होत असते. तर त्या त्या एक तासात विद्यार्थी पेपर लिहितात. त्या दरम्यान आपल्याला इकडं पालकांसाठी करिअर गायडन्स, विद्यार्थ्यांसाठी पुढे भविष्यात काय आहे हे केलं जातं. तज्ज्ञ प्राध्यापक त्याची माहिती देतात. वेगवेगळ्या परीक्षा असतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स वगैरे. त्याच्यानंतर त्याचे स्कॉलरशिप्स पण असतात. म्हणजे आपल्या अकॅडमीच्या स्कॉलरशिप्स वेगळ्या, गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप्स असतात. कारण काय की सगळ्याच पालकांना हे शक्य होत नाही, तर ते त्याविषयी माहिती दिली जाते. त्याच्यानंतर आपल्या टेस्टचे रिझल्ट पण तयार होतात आणि रिझल्ट झाल्यानंतर त्याच्यावरची बक्षीस वितरण होतं आणि बक्षीस वितरण झालं की मग आपला कार्यक्रम संपतो. तर आपली एकमेव अकॅडमी की त्याच दिवशी सेम डेला तास दीड तासातच रिझल्ट डिक्लेअर करते आणि बक्षीस घेऊन विद्यार्थी घरी जातो.
हा, वा वा, मस्त.
वा.
हां, बरं, ते तुम्ही जे सांगितलं ते खूप छान सांगितलं.
बर.
पण अं, माझा क्वेश्चन असा आहे की मी इथं आल्यानंतर एक्झाम देणार आहे, मग दिल्यानंतर मला काही मटेरियल असेल, म्हणजे टेन्थ एक्झाम पेपर असतील किंवा नोट्स असतील, ते अवेलेबल होतील का मला?
अच्छा, म्हणजे दहावी बोर्ड नक्की आपण तीन प्रश्नपत्रिका संच प्रत्येक विद्यार्थ्याला देतोय.
हां.
वा वा, म्हणजे त्या हिशोबाने अभ्यास बी होईल पोरांचा.
करेक्ट करेक्ट, विद्यार्थी अभ्यास करतो.
बरोबर आहे, ते आहे बरोबर. पण बक्षीस बी काय ठेवलेत का?
हो, बक्षिसं पण आहेत. ह्या परीक्षा झाल्यानंतर लागलीच आपण पेपर तपासतो आणि जे प्रथम विद्यार्थी पन्नास विद्यार्थी येतील त्यांना आपण काही वस्तू स्वरूपात, काही रोख बक्षिसाच्या स्वरूपात आपण बक्षिसं ठेवलेले आहेत. त्यामध्ये एक नंबर जो विद्यार्थी येईल त्याला कॉम्प्युटर सेट आपण देणार आहेत, दोन नंबर आहे त्याला टॅब देणार आहेत, तीन नंबरच्या विद्यार्थ्याला सायकल देणार आहेत आणि तिथून पुढच्या बाकीच्या विद्यार्थ्याला असे भरपूर बक्षीस आपण त्या दिवशी देणार आहोत.
सर, बक्षीस भेटतील, बक्षिसाचं काय नाही, पण मला ही दोन वर्ष खर्च झेपणार नाही. मी ह्यांच्याकडे सालावर काम करतोय, कसं मला परवडायचं? जमणार नाही अहो. खर्च लय अडचण आहे.
हा अतिशय चांगला क्वेश्चन तुम्ही प्रश्न विचारला की काही गरीब पालक असतात की ज्यांच्या मुली मुलं अतिशय हुशार असतात, अशा विद्यार्थ्यांना अकॅडमीतर्फे आमची जी संस्था आहे सिद्धांत शिक्षण प्रसारक मंडळ, त्यांच्यातर्फे आपण पंचवीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत आपण फी मध्ये सवलतीचे पण आपल्याकडे बक्षिसं त्या विद्यार्थ्यांना दिले जातात आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आणखी त्यांना सवलती दिल्या जातात त्याच्यामध्ये. त्यामुळं एक सर्वसामान्य विद्यार्थी आहे की गरीब घरातला पण मुलगा मुलगी या ठिकाणी शिकलं पाहिजे असा आमचा पण प्रामाणिकपणे हेतू असतो.
म्हणजे सगळ्यात जास्त मार्क पडतील त्याला शंभर टक्के मोफत का?
अगदी शंभर टक्के शिक्षण त्याचं फी सवलत तर त्याला शंभर टक्के मिळू शकते, त्याच्याबद्दल काहीच अडचण येत नाही.
सर काय माहितीये का, आता आमचं गाव थोडं आडमार्गी आहे, म्हणजे जाण्या येण्याचं जरा लांब आहे, अपडाऊनची जी एवढी सोय नाही. मग इथं राहण्याची खाण्याची अशी काही सोय आहे का? म्हणजे
हो, आपले स्वतंत्र मुलांचे मुलींचे हॉस्टेल मेस आहेत. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती खूप अडचणीची आहे अशा विद्यार्थ्यांना आमची संस्था काही प्रमाणामध्ये किंवा काही इतर संस्था पण अशा सामाजिक संस्था आहेत की ते त्यांना मदत करतात, त्याचे आम्ही तुम्हाला नाव वगैरे सुचवू शकतो त्यावेळेस.
म्हणजे ती हिला जर चांगली मार्क पडली तिचं जेवणा खावणाची सोय होईल ना?
हो, जेवणा खावणापासून शिक्षणापर्यंत पण सोय होऊ शकते.
सगळं सांगितलं.
विद्यार्थी जर हुशार असेल तर त्याच्या पाठीमागे अकॅडमी हमेशा उभं राहते.
अहो थोडक्यात ना अकॅडमी दत्त घेतल्या का झाली हुशार विद्यार्थी.
अगदी बरोबर.
लय राव भारी आहे.
अगदी बरोबर.
मग
हुशार बी तेवढे आहे सर.
ते आता तुम्ही चिंता करू नका आणि असला तर विचार काढा ही लग्न करायचं.
नाही नाही नाही, चिंताच आहे. मी काय ह्यांच्यामुळे इथपर्यंत आलोय. आभार आहे सर, मस्त काम झालंय.
धन्यवाद.
सर छान माहिती मिळाली आम्हाला. अं, येतो आम्ही बारा तारखेला आणून सोडतो तिला. हा
हो, बारा तारखेला सकाळी दहा वाजता मात्र लक्ष करून यायचं आणि त्याचबरोबर तिचे जर मैत्रिणी असतील, क्लासमेट असतील काही, त्यांना पण सगळ्यांना घेऊन ये.
हो.
अहो काय त्यांना पण सांगतो आणि गावागावात की सांगतो, आपल्या बी गावात सांगू का ना?
लय गरज आहे सर, खेड्यापाड्यात कुणालाच ही माहिती नाही, माहिती आहे का?
जे जे संपर्कात आहेत त्यांना सगळ्यांना सांगा आणि या म्हणून.
नाही नाही नक्की नक्की सर, धन्यवाद.
नक्की नक्की, चला.
हा.